आजच्या कथेचे नाव आहे द्रौपदीची थाळी. महाभारतातील एक अतिशय सुंदर प्रसंग. पांडवांच्या वनवासाच्या काळातील ही गोष्ट आहे. राजा धृतराष्ट्र हस्तिनापुरावर राज्य करीत होते. त्यामुळे धृतराष्ट्राचा मुलगा दुर्योधन याच्याच हातात राज्यकारभार होता असं म्हणणे चुकीचे ठरणार नाही. याच काळात महर्षी दुर्वास एकदा अचानकपणे कौरवांच्या दरबारात आले. ते जरी आगंतुकपणे म्हणजेच अचानक आले होते तरी दुर्योधनाने त्यांचा यथास्थित आदर सत्कार केला. त्यांची स्नानसंध्या, भोजन, निद्रा यासाठी उत्तमोत्तम अशा सुविधा उपलब्ध करून दिल्या. त्यामुळे दुर्वासा मुनी एकदम तृप्त झाले आणि संतुष्टीने दुर्योधनाला म्हणाले, मी तुझ्यावर अत्यंत प्रसन्न झालो आहे. तुला पाहिजे तो वर माग. यावर दुर्योधन मनातल्या मनात आनंदून गेला, कारण पांडवांना तोंडघशी पाडण्यासाठी या संधीचा उपयोग करायचा ठरवून तो खोट्या नम्रतेने म्हणाला, मुनिवर, मी यथाशक्ती आपला आदर सत्कार केला, त्यामुळे तुम्ही संतुष्टही झालात. ही माझ्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. तसेच त्यामुळे माझ्या पुण्यात देखील भर पडेल, हे विशेष महत्त्वाचे आहे. असेच पुण्य माझे बंधू पांडव यांनाही मिळावे अशी माझी तीव्र इच्छा आहे. त्यामुळे आपण यापुढील मुक्काम वनात राहणाऱ्या माझ्या पांडव बंधूंकडे करावा आणि आपल्या शिष्यांसहित सर्वांना एक वेळच्या भोजनांचा पांडवांकडेही लाभ घ्यावा, एवढीच माझी इच्छा पूर्ण करा. तथास्तु म्हणून दुर्वास ऋषी तेथून निघाले. दुर्योधनाला मनात मना मनातल्या मनात आसुरी आनंद झाला. वनातील दरिद्री पांडव काही एवढ्या लोकांची भोजन आणि आदरातिथ्याची व्यवस्था करू शकणार नाहीत आणि त्यांना दुर्वासांच्या ख्यातनाम रागाचा असा काही फटका बसेल की पांडवांचे गर्वहरण होईलच. दुर्योधन मनात मांडे खात होता. दुसऱ्या दिवशी दुर्वास ऋषी त्यांच्या शिष्यगणांसह पांडवांच्या पर्णकुटीत पोहोचेपर्यंत दुपारची भोजनाची वेळ टळून गेली होती. ते पोचता क्षणी द्रौपदीला म्हणाले, मुली, आधीच भोजनाची वेळ टळून गेली आहे. आम्ही नदीवरून स्नानसंध्या करून येतो, तोपर्यंत तू भोजनाचा प्रबंध करून ठेव. एवढे बोलून ते शिष्यगणांसह नदीवर गेले. द्रौपदी काहीच बोलू शकली नाही, पण ती पुरती गर्भगळीत झाली होती, कारण त्यांच्या पर्णकुटीत धान्याचा कणही शिल्लक नव्हता. अशा वेळी शिष्यांसह आलेल्या दुर्वासांची भोजन व्यवस्था कशी करावी या काळजीत पडलेली ती शेवटी तिने भगवान श्रीकृष्णाचा आर्तपणे धावा केला. या संकटातून बाहेर पडण्यासाठी फक्त आणि फक्त श्रीकृष्णच आपल्याला मदत करू शकतो हे तिला माहीत होते. आणि काय आश्चर्य, प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्ण तेथे प्रकट झाले आणि द्रौपदीकडे त्याने भोजनाचीच मागणी केली. ती ऐकून हतबल झालेल्या द्रौपदीने त्याला वास्तव्य परिस्थिती कथन केली. ते ऐकून कृष्ण म्हणाला, जे काही घरात असेल ते आण. द्रौपदीने घरभर पाहिले, पण तिला काहीच सापडले नाही. एका थाळीला भाजीचे एक छोटेसे पान चिटकलेले तिला दिसले. तेच तिने कृष्णाला खायला दिले. कृष्णाने ते छोटेसे पान खाल्ले आणि त्याचे पोट भरून तो तृप्त झाला. एवढा तृप्त झाला की तृप्तीने एक ढेकर दिला. त्या क्षणी स्नानासाठी गेलेल्या दुर्वास व त्यांच्या शिष्यगणांनाही पोट तुडुंब भरल्याची जाणीव झाली व ते ढेकर देत लाग देऊ लागले. त्यामुळे पांडवांकडे परत येण्याचा बेत रहित करून ते पुढच्या प्रवासास निघाले. द्रौपदीने कृष्ण परमात्म्याच्या साहाय्याने संकटावर मात केली. म्हणून आजही एखादी गृहिणी घरात साधन सामुग्रीची कमतरता असताना पाहुण्यांचे हसतमुखाने आदरातिथ्य करून त्यांना इष्ट भोजनाने तृप्त करते, तेव्हा तिच्याकडे द्रौपदीची थाळी आहे असे म्हटले जाते. कथा आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन पौराणिक कथा ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.